चांदवड पेट्रोल पंप चौफुली येथे काल सायंकाळी लासलगाववरून तेराव्याचा कार्यक्रम करून मालेगावला परतणाऱ्या महिला चांदवड बस स्टँड येथे आले असता मालेगावला जाणाऱ्या बस पेट्रोल पंप चौफुली येथे थांबत असल्याने बस स्टँड सोडून महामार्गावरील पेट्रोल पंप चौफुली येथे बस पकडण्यासाठी जाणाऱ्या तीनही महिलांना पाठीमागून येणाऱ्या ट्रकने अक्षरशः चिरडल्याने यातील एक महिला गुणमाला श्रीपाल पठारे यांचा जागीच मृत्यू झाला. अन्य दोन महिला सुशीला विलास पहाडे, अनिता विनोद पहाडे या गंभीर जखमी झाल्या असून त्यांना दवाखान्यात ॲडमिट करण्यात आले आहे. शासनामार्फत कोटी रुपये खर्च करून चांदवड येथे बस स्टँड बांधण्यात आले असून या बस स्टँडमध्ये फक्त नांदगाव डेपो व नांदगाव डेपोच्या बस येत असतात. मात्र मालेगाव, धुळे, अमळनेर, जळगाव जाणाऱ्या बस बस स्टँडमध्ये येत नसल्याने प्रवाशांना आपला जीव मुठीत घेऊन चांदवड येथील पेट्रोल पंप चौफुली येथे रस्त्याच्या बाजूला उभे राहून बसची वाट पाहावी लागते. त्यामुळे चौफुलीवर बस थांबल्यामुळे रस्त्यावर ट्रॅफिक जाम होते. त्यातच देवीच्या माध्यमातून चांदवड शहराकडे येणाऱ्या गाड्यांचा स्पीड जास्त असल्याने पेट्रोल पंप चौफुली येथे वारंवार ॲक्सिडेंट होतात. त्यामुळे आता तरी शासनाने लवकरात लवकर उपाययोजना करून नागरिकांचे जीव वाचवावे अशी मागणी आता चांदवडकरांकडून व्यक्त होत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.